लेखणी मनातली, तुमच्या आमच्या सर्वांच्याच. काव्यलेखनी आयोजित भव्य काव्यवाचन स्पर्धेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्पर्धेला सुरुवात होते एका सुंदर कवितेने. कवितेचं नाव आहे पाऊस.
नमस्कार. प्राध्यापक पंढरी बनसोडे, लातूर. लेखणी काव्य समूहातर्फे मी कविता सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे पाऊस. कवितेचे शीर्षक आहे पाऊस. मन पाऊस पाऊस, मन पाऊस पाऊस असा कसा बरसला, मन पाऊस पाऊस असा कसा बरसला, जीव कसा तरसला, तुझ्यात असा गुंतला. मन पाऊस पाऊस असा कसा बरसला, जीव कसा तरसला, तुझ्यात असा गुंतला. मन पाऊस पाऊस मन उदास उदास, मन पाऊस पाऊस मन उदास उदास, रान ढगाळ ढगाळ आता बरस बरस. मन पाऊस पाऊस तन पाऊस पाऊस, अंग चिंब चिंब होतं रे पाऊस रिमझिम, अंग चिंब चिंब होतंय रे पाऊस रिमझिम. मन पाऊस पाऊस जसा नाचतो मोरवा, जसा घुमतो पारवा, जसा झोंबतो गारवा. मन पाऊस पाऊस जसा नाचतो मोरवा, जसा घुमतो पारवा, जसा झोंबतो गारवा. मन पाऊस पाऊस ग्रीष्म ऋतूत बरस, मन पाऊस पाऊस ग्रीष्म ऋतूत बरस, आस तुझीच बळीस, आस तुझीच बळीस, हाक ऐक धाव आता, हाक ऐक धाव आता, मन पाऊस पाऊस, मन पाऊस पाऊस. धन्यवाद.